नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अहिल्यादेवी होळकरांवर चित्रपट निर्मिती करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. संभाजीनगर दरोडा प्रकरण, 5.5 किलो सोन्याची टीप देणाऱ्याला बेड्या. दोन्ही पवार कधी एकत्र येणार असा प्रश्न शरद पवारांना विचारला असता म्हणाले, मला माहीत नाही. तर रोहित पवार म्हणाले, ही केवळ चर्चा. वैष्णवी हगवणेंच्या लग्नाचा रुखवत IPS सुपेकरांच्या पत्नीने केला, कसपटे कुटुंबाकडून घेतले होते 1,50,000 रुपये. आणि CJI Gavai म्हणाले, योगी हे देशातील सर्वात शक्तिशाली CM, अलाहाबादची जमीन शक्तिशाली लोकांची. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सर्वप्रथम पाहूयात बीड जिल्ह्यामध्ये कोसळत असलेल्या जोरदार पावसाच्या अनुषंगाने बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी बीड जिल्ह्यातील जनतेला उद्देशून केलेले महत्त्वाचे आवाहन.
सर्वांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. सर्वांना माहीतच असेल की मागच्या 2 दिवसपासून खूप पाऊस चालू आहे. त्यामुळे आमच्या बिंदुसरा धरण सुद्धा भरलेलं आहे. आता असे सुद्धा आता पाऊस चालू झाला, अजून झाला असेल तर असा शक्यता आहे की आमच्या इतर नाला आणि तलाव सुद्धा भरण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे मी सर्व बीडच्या नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही काळजी घ्यावे. आता यामध्ये जो वीज होतात, वीजमधून जो धोका असतात, तुमच्या जनावरांचा जो धोका असतात आणि सर्वप्रथम जो बुडून जो मृत्यू होतात, पाऊस आणि पाणी वाढल्यामुळे बुडून जो मृत्यू होतात, त्यामधून सुद्धा सर्व काळजी घेण्यात यावे. आणि काहीतरी अडचण असेल तर आमचा टोल फ्री नंबर चालू आहे, त्यामध्ये तुम्ही तुमच्या तक्रार आणि तुमच्या माहिती नोंद करण्यात यावी. धन्यवाद.
बीड शहरातील सावतामाळी चौकात एका लग्नात डीजेद्वारे मोठमोठ्याने गाणे वाजवत असून त्यामुळे त्या भागातील नागरिकांना प्रचंड त्रास होत असल्याचे व रहदारी अडवून धरल्याने लोक त्रस्त झाले असल्याची माहिती बीड शहर पोलिसांना मिळाली असता सदर डीजेला जागेवरूनच ताब्यात घेण्यात आले व त्याबाबत RTOला लेखी माहिती देण्यात आली. RTO यांनी परीक्षण करून डीजे वाहन क्रमांक MH 20 AT 2229 चे मालक शेख सय्यद शेख वाजेद राहणार खरसुंडी, तालुका जिल्हा बीड यांना तब्बल 69,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री शीतल कुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस नाईक जायभाये, पोलीस हवालदार गर्जे शौकत, पोलीस शिपाई मनोज परजणे यांनी केली. सावकाराच्या जाचाला कंटाळून एका व्यापाऱ्याने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना बीड जिल्ह्यातील पाटोदा येथे घडली असून संजय कांकरिया असे मृत व्यापाऱ्याचे नाव आहे.
संजय कांकरिया यांना व्यवसायात नुकसान झाल्यामुळे त्यांनी अमृत भोसले व दीपक साळुंके यांच्याकडून व्याजाने पैसे घेतले होते. कांकरिया यांनी या दोघांचे 6 पट पैसे परत केले, तरी देखील या दोघांनी पैशाचा तगादा लावत कांकरिया यांना चटके दिले. त्यांच्यासह कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीही दिली. ही धमकी संजय कांकरिया यांना सहन न झाल्याने आणि सातत्याने होणाऱ्या छळाला कंटाळून अखेर त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांना एक पत्र लिहून शेतातील पत्र्याच्या शेडला गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात खाजगी सावकार अमृत भोसले, दीपक साळुंके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या हे दोघेही फरार आहेत. त्यांना पकडण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना करण्यात आले आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयात आज शनिवार दिनांक 31 मे रोजी कर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच बालासाहेब जाधव तर प्रमुख उपस्थिती म्हणून लिंबागणेशचे भूमिपुत्र नवनियुक्त पुरवठा निरीक्षक म्हणून बुलढाणा येथे कार्यरत असलेले प्रथमेश राजेभाऊ गिरे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचलन भीम टायगर ग्रुप बीड जिल्हा अध्यक्ष रवींद्र निर्मळ यांनी केले तर आभार ग्रामविकास अधिकारी श्रीराम वीर यांनी मानले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी कर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा जीवनपट उलगडत असताना राजमाता जिजाऊ यांच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे इतिहासात अद्वितीय असे स्थान असून त्यांनी धार्मिक भावना जपत चुकीच्या परंपरांना छेद दिला. सती प्रथा, हुंडा प्रथा, बालविवाह यास विरोध करत धर्मचिकित्सेला प्रारंभ करणाऱ्या अहिल्यामाईंचे विचार क्रांतिकारक व प्रेरणादायी होते असे प्रतिपादन केले. यावेळी राजेभाऊ गिरे, अनंत काका मुळे, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, रमेश गायकवाड, समीर शेख, अशोक जाधव, सुरेश निर्मळ, युवराज गिरे, रामचंद्र मुळे आदींची उपस्थिती होती. आणि आता एक अत्यंत खळबळजनक बातमी. आज शनिवार दिनांक 30 मे 2025 रोजी बीड शहरातील जालना रोडवरील इंडिया बँक कॉलनी येथे एका अपार्टमेंटमध्ये एक महिला व एक पुरुष हे परराज्यातील महिला आणून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतात अशी गोपनीय माहिती AHTU पथक प्रमुख API वर्षा वगाडे यांना मिळाली. त्यावरून सदर अपार्टमेंटमध्ये AHTU पथक बीड यांनी डम्मी ग्राहक व 2 पंच यांच्यासह सापळा रचून छापा मारला असता सदर ठिकाणी पश्चिम बंगाल येथील मुर्शिदाबाद, कोलकाता येथील एक पीडित महिला हिच्याकडून आंटी शकुंतला सुरेश राऊत वय 40 वर्षे राहणार फ्लॅट क्रमांक 2 Ramansh apartment India bank colony Beed ही दलाल महेश मोहनराव चांदणे वय 33 वर्षे राहणार गयानगर बीड याच्या आणि मुमताज नशीर शेख गेवराई हिच्या मदतीने स्वतःच्या भाड्याने घेतलेल्या फ्लॅटमध्ये वेश्या व्यवसाय करत असल्याचे आढळून आले. या कामास मुमताज नशीर शेख महिला पुरवत असे व दलाल महेश चांदणे हा त्याचा रिक्षा क्रमांक MH 23 AR 0509 यातून मुलींची ने आण करून शकुंतला राऊत हिच्याकडे महिला पुरवत असे. या प्रकरणी या तिघांवरही अनैतिक मानवी प्रतिबंध कायदा कलमान्वये पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आंटी शकुंतला राऊत व आरोपी महेश चांदणे यास अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणातील आरोपी क्रमांक 1 व 2 हे दोन्ही आरोपी सराईत असून यापूर्वी देखील शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे त्यांच्याविरुद्ध 2021 व 22 मध्ये गुन्हे दाखल आहेत. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत व अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Devidas Gat, AHTU पथक प्रमुख API वर्षा वगाडे, अंमलदार संजय सुरवशे, पोलीस हवालदार अशोक शिंदे, प्रदीप येवले, महिला हवालदार अनिता माने आणि मनीषा खरमाटे यांनी केली. बीड शहरातील जालना रोडवरील महालक्ष्मी चौकात स्वप्नील वरपे पाटील यांनी स्वखर्चातून उभारलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा उद्या दिनांक 1 जून रोजी संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते करण्याचे नियोजन केले होते, परंतु हा सोहळा पुढे ढकलण्यात आल्याचे व सोहळ्याची पुढील तारीख लवकरच कळविण्यात येईल असे स्वप्नील वरपे पाटील यांनी म्हटले आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी स्वप्नील वरपे पाटील. तुम्हा सर्व बीडकरांना तर माहीतच आहे की बीड शहरामध्ये प्रथमच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आपण महालक्ष्मी चौक या ठिकाणी बसवलेलं आहे व त्याच निमित्त श्री गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते आपण 1 जून रोजी म्हणजेच उद्या या वेळेत आपण स्मारकाचा भव्य दिव्य ऐतिहासिक अनावरण सोहळा आयोजित केला होता. पण काही कारणास्तव गुरुजींच्या सांगण्यावरून हा कार्यक्रमाचा सोहळा आपण काही कालावधीसाठी पुढे ढकलत आहोत. याची सर्व बीडकरांनी व शिवप्रेमींनी नोंद घ्यावी व हाच ऐतिहासिक सोहळा तेवढ्याच ताकदीने तेवढ्याच उत्साहाने करण्यात येईल. याची तारीख तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल व ठीक उद्या शिवाजी महाराज चौक बीड शहर या ठिकाणाहून संभाजी महाराज चौक म्हणजेच महालक्ष्मी चौक या ठिकाणपर्यंत एक भव्य दिव्य ऐतिहासिक मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. उद्या ठीक सायंकाळी 5 वाजता शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.